ए एस सी नावाची ऑनलाईन काहीतरी प्र कंपनी आहे, ज्याच्यामध्ये मासे विक्रीचा वगैरे व्यवसाय दाखवून जवळपास बाराशे लोकांना, बाराशे ते चौदाशे लोकांना आष्टी तालुक्यातील गंडा घालण्यात आलेला आहे. आणि ऑनलाईन या व्यवसायामध्ये एका एका व्यक्तीचे पाच लाख दहा लाख रुपये आणि काही लोकांनी व्याजाने पैसे काढून हे अशा प्रकारचे फसवणूक मोठ्या प्रमाणावरती झाली. काल काळे नावाचे एक व्यक्ती आहेत सद्गृहस्थ, ज्यांनी ऑनलाईन फिर्याद ही आपल्या इथलं जे ह्याच्या बाबतीतलं म्हणजे कोणतं सायबर क्राईम सायबर क्राईमकडं ही गुन्हा दाखल केलेला आहे. सायबर क्राईमकडून आमची अपेक्षा ही आहे की यापूर्वी महादेव ॲपमध्ये नऊ नऊ अब्ज रुपयाचे ट्रान्झॅक्शन एकाच व्यक्तीच्या नावावरती सापडून सुद्धा अजूनही त्यातले काही आरोपी हे सायबर क्राईमच्याच काही ठराविक अधिकाऱ्यांच्या कृपेमुळं त्या ठिकाणी मोकळे फिरताना दिसत आहेत. तसंच गत या बाबतीमध्ये सुद्धा आणि सायबर क्राईममधला एकच ठराविक अधिकारी आहे, मला त्याचं नावही पूर्णपणे कळालेलं आहे. कदाचित त्याची लेखी तक्रारसुद्धा मी उपमुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्री महोदयांकडं त्या ठिकाणी करणार आहे. परंतु अपेक्षा ही आहे की व्याजाने काढलेले पैसे टपऱ्यावरले अगदी गरीब लोक आहेत जे या ठिकाणी ह्या ऑनलाईन व्यवसायामध्ये सापडलेले आहेत गर्तेत. उद्याच्याला गोरगरिबाची हे लोक कदाचित ही फसवणूक झाली, वाटोळं झालं म्हणून अक्षरशः त्यांच्यावरती फाशी घेण्याची पाळी अशी येईल अशापर्यंत सुद्धा तक्रारी लोक करतायत. पोलिसांनी याचा लवकरात लवकर तपास करावा अशा प्रकारची विनंती.